सामनाच्या अग्रलेखामध्ये नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या सरकारवर आज पुन्हा टीका करण्यात आली आहे. मोदींचं हे सरकार अशांत आत्म्यांचं सरकार असल्याचं सामनात म्हटलंय. तर सामनातून भाजपवर काय टीका केली आहे पाहूया. घटक पक्षांचे पत्ते पिसत मोदींनी त्यांचे तिसरे मंत्रिमंडळ स्थापन केलं. खेळात 52 पत्ते असले तरी मोदींनी तिसऱ्या डावासाठी 72 पत्ते पिसले. सर्व मोठे पत्ते भाजपनं स्वतःकडेच ठेवले, हलके पत्ते मित्रपक्षांपुढे फेकले. घटक पक्षांना फेकलेले हलके पत्तेच त्यांना भारी पडणार. रालोआ हा सरकारचा आत्मा आहे म्हणणाऱ्या मोदींना खाते वाटप करताना रालोआचा विसर. मोदी 3 सरकारमधील घटक पक्षांचे आत्मे आत्ताच अस्वस्थ. अशांत आत्म्यांचे सरकार फार काळ तग धरू शकणार नाही.
Zee 24 taas.